युगपुरुष शिवछत्रपती महाराजांचा मालवण येथे नुकताच त्या पुतळ्याचं अनावरण झालेलं होतं. पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं अनावरण झालं होतं, परंतु निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं छत्रपती शिवरायांचा पुतळा हा कोसळला आणि सबंध महाराष्ट्राच्या नव्हे तर पूर्ण हिंदुस्थानच्या भावना लोकांच्या दुखावल्या गेल्या. वास्तविक पाहता एवढ्या मोठ्या युगपुरुषांचा पुतळा उभा राहत असताना त्या सगळ्या व्यवस्थितपणानं त्या पुतळ्याची उभारणी व्हायला पाहिजे होती, परंतु दुर्दैवानं ती झाली नाही. म्हणून या ठिकाणी त्याचा निषेध आणि नंतर तो पुतळा अतिशय योग्य पद्धतीनं, सुसज्ज पद्धतीनं बसावा आणि भविष्य काळामध्ये सुद्धा अशा प्रकारचे अनर्थ आपल्या देशामध्ये घडू नये याची दक्षता केंद्र आणि राज्य सरकारने घ्यावी, अशा प्रकारची विनंती आम्ही या ठिकाणी आज जिल्हाधिकारी साहेबांना केलेली आहे. आणि त्याच्यासाठी आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ या ठिकाणी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. त्याची राज्य सरकारनं गंभीर दखल घ्यावी अशी विनंती या निमित्तानं आम्ही करत आहोत. धन्यवाद.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.